मोरगावचा mayureshwar ganpati हा अष्टविनायकांपैकी पहिला गणपती आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात पुण्यापासून सुमारे पासष्ट किलोमीटर अंतरावर हे पवित्र मंदिर आहे. या गणपतीला मयुरेश्वर म्हणतात, कारण गणपतीने मोरावर स्वार होऊन सिंधू नावाच्या राक्षसाचा इथं वध केला होता. मुद्गल पुराणानुसार मोरगाव हे गणपतीच्या तीन प्रमुख स्थानांपैकी एक आहे. बाकी दोन स्वर्गातील कैलास आणि अधोलोकातील आदिशेष. या ठिकाणी गणपतीची स्वयंभू मूर्ती आहे, जी पूर्वाभिमुख, डाव्या सोंडेची आणि अत्यंत आकर्षक आहे. मूर्तीच्या डोळ्यात आणि बेंबीत हिरे बसवलेले आहेत, ज्यामुळे ती आणखीनच तेजस्वी दिसते. बाप्पाच्या मूर्तीसोबतच या मंदिरात सिद्धी आणि बुद्धीच्या मूर्ती सुद्धा आहेत आणि मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीचं वाहन असलेला मूषक आणि नंदिकेश्वर यांचंही दर्शन घडतं. मंदिराच्या बांधणीत आदिलशाही आणि मुघल स्थापत्य शैलीचा संगम दिसतो, ज्यामुळे हे मंदिर एक भव्य गडीसारखं दिसतं. मोरेश्वर मंदिराचं बांधकाम अकराव्या शतकातील असून ते बहामनी काळात काळ्या दगडापासून बांधले गेले. मंदिराच्या चारही बाजूंनी मनोरे आणि पन्नास फूट उंचीची संरक्षण भिंत आहे. म्हणूनच मुघल काळात मंदिरावर आक्रमक होऊ नये म्हणून त्याला मशिदीसारखा आकार देण्यात आला होता. या मंदिराच्या बांधकामाचे श्रेय आदिलशाही कालखंडातील सुभेदार गोळे यांना जातं, ज्यांचे वंशज आजही पिरंगुट गावात राहतात. पेशव्यांच्या काळात या मंदिराला विशेष आश्रय मिळाला आणि गणपत्य संप्रदायाचे महान संत मोरया गोसावी यांनी येथे पूजेचा वसा घेतला आणि विशेष म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी ह्याच मंदिरात सुख करता दुःख हरता ही प्रसिद्ध आरती लिहिली होती. ही आरती आज प्रत्येक गणपती भक्ताच्या घरी गायली जाते. मोरेश्वर मंदिरासमोर असलेली नंदीची मूर्ती हे या मंदिराचे एक अनोखं वैशिष्ट्य आहे. असे सांगतात की ही नंदीची मूर्ती शंकराच्या मंदिरासाठी नेली जात होती, पण रथाचं चाक तुटल्यानं ती इथंच ठेवण्यात आली. या मूर्तीचं स्थान मयुरेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आहे आणि ती चार फूट उंचीची आहे. अष्टविनायकांपैकी केवळ मोरगावच्या मंदिरातच नंदीची मूर्ती आहे, ज्यामुळे हे मंदिर आणखीनच खास बनतं. ही मूर्ती इथं कशी आली याबद्दलच्या कथा भक्तांमध्ये उत्सुकता निर्माण करतात, पण ती मोरगावच्या पौराणिक इतिहासाचा एक भाग आहे हे मात्र नक्की. मोरगाव हे गाव करा नदीच्या काठावर वसलंय आणि येथील गणेश कुंडात स्नान करून दुर्वा गणपतीला अर्पण करण्याची परंपरा आहे. मोरगाव हे गणपत्य संप्रदायाचं प्रमुख केंद्र आहे, जिथं गणपतीला सर्वोच्च देव मानलं जातं. गावात गणेश चतुर्थीच्या काळात कोणीही घरात गणपती बसवत नाही. सर्व ग्रामस्थ मयुरेश्वराचीच आराधना करतात. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या कालावधीत इथे मोठी यात्रा भरते. मोरगावला स्वानंदपुरी असंही म्हणतात, कारण इथे गणपतीने कायमस्वरूपी वास्तव करण्याचं वचन दिलं होतं. मोरगावच्या पूर्वेला सुमारे एक मैल अंतरावर देवागरच्या सीमेवर नग्न भैरवाचं मंदिर आहे. असं म्हणतात की नग्न भैरव हा मोरगाव क्षेत्राचा क्षेत्रपाल आहे, जो भक्तांचं रक्षण करतो आणि त्यांचं धनधान्य वाढवतो.
यात्रेदरम्यान या ठिकाणी गूळ आणि नारळ अर्पण करण्याची प्रथा आहे. नग्न भैरवाचे दर्शन न घेता मोरगावची यात्रा अपूर्ण मानली जाते. मुद्गल पुराणात नग्न भैरवाला मयुरेश्वर क्षेत्राचा रक्षक म्हणून वर्णन केले आणि त्याच्या मंदिरात भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात. असं म्हणतात की नग्न भैरव गणपतीच्या भक्तांचं संकटापासून रक्षण करतो आणि त्यांच्या जीवनात समृद्धी आणतो. हा नग्न भैरव म्हणजे गणेश भक्तांचा जीव की प्राण आहे. नग्न भैरवाची आराधना केल्याशिवाय तुम्ही मोरेश्वरापर्यंत पोहोचू शकत नाही. मोरयाच्या या मंदिराच्या निर्मितीबद्दल एक आख्यायिका प्रसिद्ध आहे. ती अशी की मोरगावच्या मयुरेश्वर मंदिरात ब्रह्मा, विष्णू, शिव, शक्ती आणि सूर्य या पाच देवांनी तप केले होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गणपतीने त्यांना दर्शन दिले आणि मोरगावात कायमस्वरूपी वास्तव्य करण्याचं आश्वासन दिलं. या पाच देवतांचे तप आणि गणपतीच्या दर्शनाची कथा मोरगावच्या पौराणिक महत्वाला आणखीन वाढवते. ही कथा आपल्याला गणपतीच्या दैवी शक्तीची आणि त्याच्या भक्तांवरील कृपेची जाणीव करून देतो. मोरगावच्या मयुरेश्वर मंदिराच्या बाजूच्या पडवीत श्रीमद योगींद्राचार्यांची मूर्ती आहे. योगींद्राचार्य हे गणपत्य संप्रदायाचे प्रमुख संत होते, ज्यांनी गणपतीच्या भक्तीचा प्रसार केला. त्यांचा मठ मोरगाव परिसरात अजूनही आहे आणि तो गणपत्य संप्रदायाचा भक्ती परंपरेचं एक मोठं केंद्र आहे. योगींद्राचार्यांनी मोरगावच्या मयुरेश्वराची कठोर तपश्चर्या करून मयुरेश्वराला प्रसन्न केलं होतं. गणपत्य संप्रदायाचा सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे मुद्गल पुराण. हा एकवीस खंडांचा ग्रंथ त्यांनी दहा महिन्यात लिहिला आणि तो लिहिण्यासाठी गणपतीने स्वतः ब्राह्मण भक्ताच्या वेशात त्यांना मदत केली होती. त्यांचा मठ हा भक्तांसाठी एक पवित्र स्थळ आहे, जिथे गणपतीच्या उपासनेसाठी विशेष पूजा आणि अनुष्ठाने केली जातात. या मठाचा इतिहास गणपत्य संप्रदायाच्या विकासाशी जोडला आहे आणि तो आजही भक्तांसाठी प्रेरणास्थान आहे. योगींद्राचार्यांचा मठ हे मोरगावच्या आध्यात्मिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो गणपती भक्तांचा दीपस्तंभ आहे. आणि या योगींद्र मठाची जबाबदारी मठाचे पीठाधीश बालविनायक महाराज लालसरे पार पाडून जगभर गणेश प्रसार करत आहेत. या मठाची स्थापना आदिशंकराचार्य यांनी केली होती. पुढे गिरिजासूत योगींद्राचार्य, गणेश योगींद्राचार्य, श्रीमद अंकुशधारी महाराज, सद्गुरू हेरंबराज महाराज यांनी या मठाची जबाबदारी पार पाडली. मोरेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार अनेक वेळा झालाय, पण मोरेश्वराच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराबद्दल सुद्धा काही अनोख्या आख्यायिका सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांच्यानुसार मंदिराचा पहिला जीर्णोद्धार हा स्वतः भगवान विष्णूंनी केला होता, तर दुसरा स्वतः भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या हातून करून घेतला होता. पेशव्यांच्या काळात या मंदिराला विशेष आश्रय मिळाला होता आणि माधवराव पेशव्यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. इंदूरचे सरदार किबे यांनीही मंदिराचे नूतनीकरण केलं, ज्यामध्ये लाकडी सभामंडप हा बांधला गेला.
मंदिराच्या संरक्षक भिंती, मनोरे आणि गाभाऱ्याचे बांधकाम पेशवाई काळात अधिक मजबूत करण्यात आलं. गणपत्य संप्रदायाच्या प्रभावामुळे मंदिराचं महत्त्व वाढलं आणि जीर्णोद्धाराच्या कामात गती मिळाली. आजही मंदिराचं रक्षण आणि देखभाल स्थानिक विश्वस्त आणि भक्तांकडून केलं जातं. या जीर्णोद्धारांमुळे मोरेश्वर मंदिर आजही आपल्या भव्य स्वरूपात उभं आहे आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान बनले. मोरेश्वराच्या मंदिरात अनेक देवतांचं दर्शनही घडतं, जसे की मंदार गणेश, दुर्वादेवी, खंडोबा आणि योगींद्र महाराजांची ओरी. मित्रांनो, मोरगावला गेल्यावर तुम्हाला केवळ गणपतीचंच नव्हे तर संपूर्ण पौराणिक आणि ऐतिहासिक विश्वाचं दर्शन घडेल. मोरगावचा मयुरेश्वर गणपती हे केवळ एक मंदिर नाहीये, तर भक्ती, इतिहास आणि संस्कृतीचा अनमोल ठेवा आहे. येथील प्रत्येक कणात गणपतीची दैवी शक्ती आणि भक्तांचा विश्वास दडलेला आहे. योगींद्राचार्यांचा मठ, नंदींची मूर्ती, नग्न भैरवाचं दर्शन यामुळे मोरगावचं महत्त्व आणखीनच वाढतं. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.